नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. लोणी व्यंकनाथ येथे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. प्रसिद्ध समाजप्रबोधनकार हरिभक्तपरायण कबीर महाराज आत्तार यांच्या आध्यात्मिक आणि सामाजिक समतोल साधणाऱ्या कीर्तनरूपी सेवेने भारावले श्रोतेगण. लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीने केलेल्या सुयोग्य नियोजनातून आयोजित केलेल्या कार्यक्रमात प्रसिद्ध समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण कबीर महाराज यांच्या कीर्तनरूपी सेवेने श्रोतेगण भारावून गेले. सद्गुरू संत तुकोबाराय आणि साहित्यरत्न तुकाराम यांच्या कार्याचा समतोल साधताना हरिभक्तपरायण कबीर महाराज म्हणाले,
मला बोलवलं म्हणून मला असं वाटतं भाऊंचा विचार आपल्या अंतःकरणापर्यंत पोहोचला. विठ्ठल विठ्ठल. कारण त्यांचा विचारच आहे. या महाराष्ट्राच्या मातीत दोन तुकारामांनी क्रांती केली, दोन तुकारामांनी मोठी क्रांती केली. एक म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय आणि दुसरे तुकाराम म्हणजे अण्णाभाऊ साठे. विठ्ठल विठ्ठल. आणि दोघांनी क्रांती साहित्य क्षेत्रातच केली. एकाचं साहित्य संत साहित्य आहे आणि एकाचं साहित्य चळवळीतलं साहित्य आहे. दोघांच्या साहित्याचा विचार केला तर विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. तुकोबारायांची भाषा आहे की जास्त ऐकू नाही द्यायचं, भेदाभेद भ्रम अमंगळ. किंवा याता याती धर्म नाही विष्णुदासा, विष्णुदासाला जात नाही आणि विष्णुदासाला धर्म नाही. यारे यारे लहान थोर किंवा सकळांसी येथे आहे अधिकार. इथं प्रत्येकाला अधिकार आहे. इथं कोण्या जातीचा आहे, कोण्या धर्माचा आहे, कोण्या पंथाचा आहे. हा, दोन डोळे आणि हातही दोन, मग खालच्या जातीचं कोण आणि वरच्या जातीचं कोण? माझं बोलणं परखड असते. मी 6 वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था बार्टी समाज कल्याण खात्यात तालुका समन्वयक म्हणून कार्य पाहिलेलं आहे. त्यामुळे बहुजनांचा महापुरुषांचा विचार आम्ही 6 वर्ष समतारथाने पोहोचवलेला आहे अखंड महाराष्ट्रभर, आणि त्यामुळं त्याचा प्रदीर्घ अनुभव आमच्या बरोबर आहे. त्यामुळे आम्ही दोन्ही बाजूनी चालणारे कीर्तनकार आहोत. लक्षात नाही का? म्हणून आलेले त्यांना सांगितलं की ही बाजू आमची कणखरच आहे आणि ही बाजू कणखर आहे. पण या ठिकाणी या समितीचा धन्यवाद आहे की तुम्ही कीर्तन ठेवलं नाही तर कीर्तन ठेवणारी माणसं या प्रसंगी फार कमी आहे, पण कीर्तनातूनही प्रबोधनाचा विचार मांडता येतो. विठ्ठला विठ्ठला. कारण साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं जे कार्य आहे ते कार्य सीमित प्रकरणात किंवा 2 तास सांगण्यात इतकंच कार्य नाही, ते कार्य फार मोठं आहे. या ठिकाणी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत सर्वात मोठं कार्य करणारं व्यक्तिमत्व म्हणजे या ठिकाणी अण्णाभाऊ साठे आहेत.
आणि लोकशाहीर खऱ्या अर्थाने हे सगळेच महाराज, या सगळ्याच माणसांनी फार मोठं कार्य केलं. या म्हणून मला असं वाटतं विशेष समाजाचा नाही, आपण कोणतीच प्रकारची जात धर्म मी का म्हणलो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विचार यांनी अंतकरणात घेतला हे का म्हणलो, कारण यांनी मला बोलवलं नाही. लक्षात आलं का तुम्हाला? नाही तर आता सध्या जाती धर्माचं वातावरण विस्कटलेलं आहे आणि आमचे महापुरुष वरतून बघत असते तर त्यांना वाईट वाटत असेल. मी जे ह्यांच्यासाठी करून गेलो गड्या, त्यांनी मात्र या सगळ्या पाणी फिरलं. माझं बोलणं स्पष्ट आहे, महिला मंडळ लक्षात येते तुमच्या? हो लाडकी बहीण योजना लक्ष देऊ नाही का? हे कीर्तन जसं जमल तसं करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की काही असतं सप्त्यातले कीर्तन वेगळी असतात महाराज, नैमित्तिक वर्षश्राद्धाची कीर्तन वेगळी असतात, पण ह्या कीर्तनाची या ठिकाणी थोडी मर्यादा वेगळी आहे. हे कीर्तन जरी मोकळं बोलायचं तरी तरुणांनी मला काही विषय अनुसरून दिलेले जरी असतील, जरी आम्ही छत्रपती शिवाजीराजे, धर्मवीर शंभूराजे हा विचार समाजापर्यंत पोहोचत असेल तरी आत्ताच्या वातावरणात लोकांनी महापुरुषांना वाटून घेतलेले लक्ष नाही का? ज्याच्या त्याच्या जातीनुसार माणसांनी त्याचे त्याचे महापुरुष वाटून घेतले. ही दुर्दैवी गोष्ट या महाराष्ट्रासाठी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठल्या एका जातीसाठी काम केलं नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम फार मोठे सज्जन हो, असं काम या जगाच्या पाठीवर का मोठं आहे? कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आणि या संविधानावर आता भारत चालतोय. हा, आणि म्हणून मला असं वाटतं ही फार मोठी क्रांती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे विचार, हे विचार समता प्रणाली, मार्क्सवादी या ठिकाणी विचार प्रणाली, या विचारांनी चालणारी ही माणसं आहेत. आणि म्हणून हे सांगायचं तात्पर्य आहे. आणि कीर्तनाचा नेहमी या ठिकाणी ह्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी कीर्तनाचा गौरव केलेला आहे. कारण ज्या वेळेस कोण्या साहित्य संमेलनात किंवा कुठे या ठिकाणी संत गाडगे बाबा असतील, हे सगळे संत असतील, त्यावेळेस त्यांचा फार मोठा सन्मान या ठिकाणी या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी केलेला आहे. सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे, कारण की साहित्य फार मोठं आहे. कितीतरी कादंबऱ्या, 35 ते 34 कादंबऱ्या खऱ्या अर्थाने ज्यांच्याकडून साहित्यातून निघालेल्या. बरं, शाळा किती शिकले? शाळा 1.5 दिवसाची, ऋषिकेश महाराज 1.5 दिवसाची शाळा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शिकले, पण शाळा कशी शिकायची हे लोकांना सांगून गेले. विठ्ठला विठ्ठल. आणि मला असं वाटतं आता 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 विठ्ठल महाराज आपलं बोलणं झालं, मी येता येताच विठ्ठल महाराजांना सहज संवाद केला की आताच्या काळात एवढी निष्ठावंत माणसं राहिली नाही, जी माणसं खरंच खडतर प्रवास, एकच तत्व त्यांचं आणि त्याच तत्वाने चालणारी माणसं, चळवळीत काम करणारी माणसं. महाराज संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीसाठी मोठं कार्य केलं.
ही आझादी झोटी आहे म्हणले ना, कारण की आमची गरीब जनता जर उपाशी असेल तर या तुमच्या आझादीला काय पेटवायचं? हे सांगणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. काय छाती ठोकून या माणसांनी महाराष्ट्र उभं करण्याचं काम केलं. माझी मैना गावाकडे राहिली आणि माझ्या जीवाची झाली काय. काय शब्द गड्या, अंतकरणातून काय वर्णन केलं एका शब्दाला. अहो शाहिरांना लोकांच्या घरात मनात घर केलं. ही माणसाशी परत होणे नाही, फार एक वेगळा विचार. पण हा विचार सांगायला लागला की लोक आम्हाला म्हणतात समता बंधुता सांगायला लागला. आता समता बंधुता नाही सांगायचं काय, डोक्यात दगडी घाला सांगायचं का? नाही कळलं का तुम्हाला? हे जड जाते का जरा तुम्हाला माझं बोलणं असे? काय म्हणायचं बाबा, खरे खोटे? लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं म्हणणं होतं माझ्या नंतरची माझी माणसं चांगली राहिली पाहिजे. तुकोबारायांना वाटलं तेच अण्णाभाऊंना वाटलं. मार्ग थोडा वेगळा आहे, पण माझा समाज हा गरीब नाही राहिला पाहिजे, त्यांना कोणी अस्पृश्य म्हणून नाही बोललं पाहिजे. अरे मडकी घालावी लागली गळ्यात, दारू बांधावी लागली, काय अत्याचार आणि अन्याय अन्याय आपल्या समाजावर झाला. पुन्हा विरोधात लढत नव्हते, पण आपल्या स्वतःच्या अस्तित्वासाठी या माणसांनी लढाई केली. आम्ही गेल्यानंतर आमचा समाज शिक्षित झाला पाहिजे रे, मोठी मोठी घरं झाली पाहिजे रे, आणि याच माणसांबरोबर ही माणसं वावरली पाहिजे रे. त्यांना कुणी खालच्या जातीचं म्हणून हिणवलं नाही पाहिजे. काय अंतकरण विशाल या लोकांचं. अशी माणसं परत होणे नाहीत. महाराज यासाठी केला होता टास, शेवटचा दिवस गोड व्हावा. त्यांचा शेवट गोड कधी होईल माहिती का? आई, ज्या वेळेस आपली मुलं आपण चांगल्या शाळेत शिकू, चांगलं शिक्षण देऊ, उच्च शिक्षण देऊ, तुमची माझी मुलं डॉक्टर होतील तेव्हा या माणसांचा विचार खऱ्या अर्थानं समृद्ध होईल. तुमची मुलं चांगल्या प्रबोधनाच्या क्षेत्रात येतील तेव्हा महापुरुषांचा विचार आमच्यापर्यंत पोहोचेल. कधी आमची मुलं कीर्तनकार होतील तेव्हा महापुरुषांचा विचार. कोणी कलेक्टर होईल, IAS अधिकारी होईल, IPS होईल, आणि मग आमच्या महापुरुषांना वाटेल की आम्ही केलेलं कार्य काहीतरी कामाला आलं. अहो काय जगले सुनील महाराज. रशियाच्या ठिकाणी अण्णाभाऊंचा पुतळा, रशियाला शाळा किती महाराज? 1.5 दिवसाची शाळा. 1.5 दिवसाची शाळा शिकणारा व्यक्ती जर परदेशात जाऊन परदेशाची लोक ज्याला मानत असतील तर आपण किती मोठा विचार घेतला पाहिजे या लोकांचा.
या प्रसंगी खादीचे माजी चेअरमन भगवानराव गोरखे, राज्य बाजार समितीचे सभापती बाळासाहेब नाहटा, ज्येष्ठ नेते गणपतराव काकडे यांनी समाधानकारक प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
जयंतीच्या निमित्ताने महाराज तुम्ही दोन तुकाराम महाराजांची गाठ घालून दिली. संत तुकाराम महाराज आणि दुसरे अण्णाभाऊ साठेंचं नाव खरं तुकाराम महाराज. आणि हे काहींना माहीत नाही, परंतु आज तुम्ही त्याचा उल्लेख करून आमच्या समाजापर्यंत, सर्व समाजापर्यंत की ह्या दोघांचं नाव तुकाराम महाराज आहे आणि या महाराजांचं नाव गाव संपूर्ण देशात, देशात नाही तर परदेशात, रशियामध्ये शिवाजी महाराजांचा पवाडा पहिला पोवाडा जर गायला असेल तर तो अण्णाभाऊ साठे यांनी गायलेला आहे.
अण्णाभाऊ साठेंचा बोर्ड लावला आणि फोटो लावला म्हणजे काय जयंती साजरी होत नसते. ज्यांची जयंती आपण साजरी करतोय ते नेमके कोण होते हे समजलं पाहिजे, किंवा जे काम आपण करतोय त्या कामापाठीमागचं कर्तृत्व आपल्याला समजलं पाहिजे. हरिभक्त परायण तात्या महाराज, तात्या महापुरुषांपासून धार्मिक कामात असेल, समाजकारणात असेल, राजकारणात असेल, आदरणीय गणपतदादांच्या बरोबर राजकारणाला या ठिकाणी सुरुवात करून खऱ्या अर्थाने मग ते सामाजिक काम असेल, राजकारण असेल, इथे काम करायचा आपण प्रयत्न केला. मी कॉलेजला असताना महाराज फकीराची कादंबरी मी वाचली होती. मी रोज 20 पानं वाचायचो, कारण मी हॉस्टेलला राहायचो. हॉस्टेलवरून मला कॉलेजला जावं लागायचं, कॉलेजवरून परत मला हॉस्टेलवर यावं लागायचं. 1.5 आणि 1.5 3 किलोमीटर, 4.5 किलोमीटरचा माझा प्रवास होता आणि म्हणून मी रोज 20 पानं वाचायचो. मी फकीरा अशी वाचली की मला असं त्यावेळेस जाणवलं, मला असं वाटलं की कधी काळी जर या कुटुंबासाठी काही मला करता आलं तर या ठिकाणी मी निश्चितपणाने मी स्वतःला भाग्यवान समजेल. आणि मी 2006ला बाजार समितीचा सभापती झालो आणि सांगलीच्या पेपरला एक बातमी आली की अण्णाभाऊ साठेंचं कुटुंब त्या ठिकाणी रोजंदारीवर जाते. ज्या अण्णाभाऊ साठेंनी महाराष्ट्रामध्ये हातात डफ घेऊन समाजाचं प्रबोधन केलं, त्या काळामध्ये दीन दलित सर्वसामान्य आणि गिरणी कामगारांचा लढा ज्या अण्णाभाऊंनी मुंबईमध्ये उभारला, अशा माणसाचं कुटुंब, तुम्ही विचार करा, आजही बरीच चांगली सुशिक्षित माणसं परदेशात गेली नाही. 1.5 दिवस शाळा शिकलेला माणूस रशियात गेला आणि खऱ्या अर्थाने समाजाचं प्रबोधन केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा जगामध्ये सगळ्यात पहिल्यांदा रशियामध्ये अण्णाभाऊंनी त्या ठिकाणी गायला. एक स्वतःच एक वेगळं अस्तित्व समाजासाठी निर्माण केलं. फक्त स्वतःच्या मातंग समाजासाठी नाही. गिरणी कामगार हा काय मातंग समाजाचा समाज नव्हता. गिरणी कामगार हे सगळ्या समाजाचे होते. गिरणी कामगारांचा लढा जर मुंबईमध्ये ज्वलंत कोणी ठेवला असेल तर तो प्रख्यात बरोबर अण्णाभाऊंनी ठेवला. आणि म्हणून सामान्यातल्या सामान्य माणसाला आणि गरीब माणसाला न्याय मिळाला. आणि म्हणून पेपरला बातमी आल्याबरोबर महाराज, मी 2006ला बाजार समितीचा सभापती होतो, मी त्यांच्या कुटुंबाला इथं बोलवलं आणि त्यांना 11 लाख रुपयाची मदत केली. निश्चितपणानं मदत नाही केली तर तुम्हाला सांगतो महाराज, अण्णाभाऊंच्या दोन नात सुनांचं लग्न करायचं सौभाग्य सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या कुटुंबाचा आणि माझा स्नेह आहे, अण्णाभाऊच्या कुटुंबाचा आणि माझा डायरेक्ट स्नेह आहे.
पहिल्यांदा धन्यवाद देतो या कमिटीला की त्यांनी गेल्या 2-3 वर्षापासून हा उपक्रम चालू केला आणि कीर्तनाची सेवा ठेवून जयंती साजरा करण्याचा म्हणजे निर्णय घेतला. वास्तविक पाहता महाराज, तुम्ही मगाशी सांगितलं तसं लोक तमाशे आणून, बाया नाचून, पार्ट्या आणून असले कार्यक्रम करतात, परंतु ते कार्यक्रम करणं म्हणजे निव्वळ बावळटपणा, शुद्ध मूर्खपणा येतो. पण या गावातल्या या तरुणांनी हा अतिशय चांगला निर्णय घेतला आणि या ठिकाणी हा 2-3 वर्षापासून हा उपक्रम आपण साजरा करता. पहिलं धन्यवाद तुम्हाला देतो आणि नंतर धन्यवाद देतो महाराजांना. तुम्हाला जेवढे धन्यवाद द्यावेत तेवढे कमी पडतील. अतिशय म्हणजे मनात रुजल असे अण्णाभाऊ साठे तुम्ही आमच्या पुढे मांडले.
जयंती उत्सव प्रसंगी लालासाहेब काकडे, बाळासाहेब थोरात, उपसरपंच हनुमंत मगर, भाजपा तालुकाध्यक्ष अजित काकडे, उपाध्यक्ष लखनशेठ नगरे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वांचे आभार मयूर गोरखे यांनी मानले.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, SN news Shrigonda.